यवतमाळातील एसबीआयच्या दोन एटीएम मध्ये छेडछाड, सव्वा लाखाची रोख लंपास, सीसीटीव्ही चोरटे कैद. यवतमाळातील चिंतामणी ट्रॅव्हल्स पॉईंट समोरील आणि उमरसरा परिसरातील एसबीआयची दोन एटीएम मध्ये छेडछाड करून चोरट्यांनी एक लाख चौदा हजार दोनशे रुपयांची रोख लंपास केल्याची घटना उघडकीस आली. यावेळी तिघे सीसीटीव्ही फुटेजमध्ये कैद झाले असून अवधूतवाडी पोलिसांपुढे या चोरट्यांच्या अटकेचे आव्हान उभे ठाकले आहे. बसस्थानक चौकापासून हाकेच्या अंतरावर ट्रॅव्हल्स पॉईंट असून याच परिसरात एसबीआयचे एटीएम केंद्र आहे. या मार्गावर रात्रीही वर्दळ असते. अशा स्थितीत तीन ते चार अनोळखी लोकांनी एटीएममध्ये प्रवेश करून मशीनमध्ये छेडछाड करीत एक लाखाच्या रकमेची चोरी केली. तसेच उमरसरातील एसबीआय शाखेच्या एटीएम केंद्रातही चोरट्यांनी चौदा हजार दोनशे रुपयांची रोख लंपास केली.
बातम्यांशी अपडेट राहण्याकरिता आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.